तर अमित शाह मुंबईमध्ये आले होते तेव्हा शिंदे शेपटीसारखे त्यांच्या मागे फिरत होते अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. मुंबई महापालिकेचा महापौर भाजपचा होणार असं शाह म्हणाले, मात्र शिंदे का नाही म्हणाले महापौर शिवसेनेचा बसणार असाही सवाल राऊतांनी केलाय. सत्ता ठाकरे बंधूंची येणार, आमचा भगवा बीएमसी वरती फडकणार आणि आमचाच महापौर बीएमसी मध्ये बसणार असंही राऊतांनी म्हटलंय.
अमित शाह म्हणतात अमित अमित शाह म्हणतात की भाजपचा महापौर होईल म्हणजे तो मराठी माणूस नाही आणि Eknath Shinde त्यांना मान्यता दिली. Eknath Shinde मुंडी हलवली किंवा दाढी हलवली, जे काय असेल ते असेल. आम्ही म्हणतो माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांच्या घट्ट युतीतून या मुंबईवर भगवा मराठी माणसाचाच फडकेल आणि मराठीच महापौर होईल. जा का उखडा ती उखडा. बघा, त्या सगळ्यांचा हेतू एकच होता मैत्रीमागचा, की आम्ही एकत्र येऊ नये, दोन बंधू एकत्र येऊ नये, त्यांच्यात कायम वितुष्ट राहावं, त्यांच्यामध्ये कायम दुरावा राहावा, म्हणून त्यांची मैत्री सुरू होती. पण आता दूध का दूध पाणी का पाणी झालं की माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे हे दोन बंधू एकत्र आल्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की आपली गरजच संपली. आता कोणाचंही न ऐकता, कोणाचाही दबाव न जुळता आता दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्याच्यामुळे आता बरेचसे जे व्यावसायिक किंवा तथाकथित मित्र होते स्वार्थी, ते दोन्ही बाजूने दूर होऊ शकतात.